संजय गांधीचा.
संजय गांधी ची मिटिंग परवा झाली, पण मिटिंगमध्ये जे प्रकरण मंजूर झाले त्यांची मंजूर यादी आली, पण त्यांचे अजून आदेश आले नाहीत. जर आदेश वेळेत नाही आले तर लोकांचे हेलपाटं घालून शासन जे त्यांना 1,500 देणार आहे त्यापेक्षा 2,000 खर्च व्हायला लागला. प्रशासन दुर्लक्ष करते. संजय गांधी असेल, वेगवेगळे प्रकरण असतील, लोकांची बरीच कामं प्रलंबित आहे ती. परवा आमदार साहेबांनी बैठक घेऊन सुद्धा अनेक आपण आदेश निघाले नाहीत त्याचे.
म्हणजे आमदार साहेबांनी काय बोलले का त्या तहसीलदारांना?
त्यांना सांगितले, आदेश काढा लवकरात लवकर, लोकांची कामं मार्गी लावा. आमदार साहेबांचे पॉझिटिव्ह सांगितलं त्यांनी, फक्त होला हो म्हणाले, पण आज तागायत आमदार साहेबांची बैठक होऊन 8 दिवस झाले, अजूनही त्यांनी आदेश काढले नाहीत.
बरेच पाठीमागले 6/2/2023चे पण प्रकरण आहेत, ते अजून चेकच केले नाहीत. जे नवीन प्रकरण आहे ते चेक केले, अशी आहे माहिती येते आहे ऑफिसमधून.
तशी काही प्रकरणं आहेत ते तर ऑनलाईनला पण दिसत नाहीत, म्हणजे मंजुरी यादीत पण नाही ती आणि रिजेक्ट यादीत पण नाही ती प्रकरणं, ती तशीच टॉप आहे ती. त्या प्रकरणाचा विषय अशी प्रत्येक गावात ती प्रकरणं आहे ती प्रत्येक लोक समस्या घेऊन येते ती. मार्डी असेल, बाणेगाव असेल, सेवालाल नगर असेल, गावडीदारपळ, बीबीदारपळ, असे प्रत्येक गावातून प्रकरणं आहे ती. ती प्रकरणं फक्त त्यांच्याकडे ऑनलाईन केलेल्या पोस्ट आहेत, त्या प्रकरणाचा विचार केलेला नाही. ती प्रकरण कॅन्सल पण झाले नाहीत आणि त्रुटीत पण सापडत नाहीत प्रकरणं ती आणि ती मंजूर पण नाहीत. तर त्याही प्रकरणाचा विचार माननीय तहसीलदारांनी करावा. तहसीलदारांनी वैयक्तिक लोकांची सेवा आहे, पुरवठा विभाग असेल, संजय गांधी असेल किंवा लोक वेगवेगळे अर्ज देतात, 85चं वाटणीपत्राचं, त्यानंतर कोणाचं जन्म नोंदीचे काही प्रकरणं आहेत, तर ती प्रकरणं कोर्टात जास्त पैसे जात होते म्हणून शासनानं आता प्रांतकडे सोय केली आहे. तर त्या प्रकरणाला पण वेगवेगळे नियम अटी असल्यामुळं ते प्रकरणं जे आहेत जन्ममृत्यूच्या नोंदीची, त्याला पण दिवसेंदिवस वेळ लागत आहे, वेळेत प्रकरणं होत नाही ती. तर प्रत्येक महिन्याला ती ठराविक प्रत्येक महिन्याची ठराविक तारीख घेऊन त्या तारखेला संजय गांधीची मिटिंग व्हावी आणि त्या ज्यांची त्रुटी आहेत त्या त्रुटी यादी त्या त्या गावाच्या कार्यालयाला अडकवावी.
तहसीलदार साहेब नव्यानं तहसीलदार साहेब नव्याने रुजू झाल्यावर म्हटले होते की 15 दिवसाला मी मिटिंग घेतो, तशी मिटिंग होत आहे का 15 दिवसाला?
नाही, मिटिंग 15 दिवसाला होत नाही.
2023चे प्रकरण 8व्या महिन्यापासून ते 12व्या महिन्यापर्यंत जे ऑनलाईन ऑफलाईन केलेले आहेत ते जे मिटिंगमध्ये कुठंच नावं दिसत नाही ते. आणि डायरेक्ट त्यांनी 1 ते 3 घेतले 24चे आणि मागचे आठव्या म्हणजे आठव्या महिन्यापर्यंत मागचे घेतले.
जर हे असंच राहिलं तर तुम्ही छावा संघटनेचे अध्यक्ष म्हणून यावर काय ॲक्शन घेणार आहेत?
जर असं राहिलं तर ज्या लोकांची प्रकरणं झाली नाही ती अशा लोकांना घेऊन आम्ही तहसील कार्यालयात आंदोलन करू. वेळ पडली तर आम्ही एक 15 दिवस वाट बघणार. 15 दिवसात जर याचं आउटपुट नाही निघालं तर असे तालुक्यातली सगळी लोकं, जिल्ह्यातील उत्तर तालुक्याचा विचार केला तर उत्तर तालुक्यातली सगळी लोकं घेऊन आम्ही तहसील कार्यालयात आंदोलन करू.